विविध जातीचे प्रलंबित प्रमाणपत्र वाटप करणे, कुणबी जातीच्या नोंदणी शोधण्यासंदर्भात सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांकडून सुधारित परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. सुधारित परिपत्रकामध्ये सेवा पंधरवड्यात विविध जातीचे प्रलंबित प्रमाणपत्र वाटप करण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्याचबरोबर कुणबी जातीच्या नोंदी शोधण्याचा देखील आदेश देण्यात आले आहेत. यापूर्वीच्या परिपत्रकात सेवा पंधरवड्यात मराठा आरक्षण प्रमाण वाटण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या पार्श्वभूमीवर परिपत्रक काढल्यानं संभ्रम निर्माण झाला होता. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर पाच दिवस आमरण उपोषण केलं. त्यांच्या या लढ्याला यश आलंय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसह हैदराबाद आणि सातारा गॅझेटची मागणी त्यांनी केली होती. यासह मराठा आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्याची आणि आंदोलनादरम्यान मृत्यू पावलेल्या मराठा आंदोलकांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत व नोकरी देण्याची मागणी केली होती. राज्य शासनाच्या वतीनं मंत्रिमंडळ उपसमितीचे प्रमुख राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह इतर सदस्यांनी आझाद मैदानात जाऊन उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांना उपोषण सोडण्याची विनंती केली. तसेच सरकारनं आपल्या सर्व मागण्या मान्य केल्या असून मराठा आणि कुणबी एकच असल्याचा शासन निर्णय काढण्यासाठी दोन महिन्यांचा कालावधी मागितला आहे. तर इतर मागण्यांचा शासन निर्णय जारी केलाय. त्यानुसार अखेर शासनानं हैदराबाद गॅझेट आणि इतर मागण्यांचा शासन निर्णय जारी केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागं घेतलंय.